Kashi येथे बनवण्यात आलेला पूल, खालून ट्रेन चालली आहे आणि वरून रस्ते वाहतूक चाललेली आहे. अतिशय नयनरम्य असे हे दृश्य. त्याचबरोबर हे विविध घाट काशी येथील. काशी येथे नव्याने बांधलेला नमो घाट. काशीतील जनतेने मोदींना धन्यवाद मान देण्यासाठी हा घाट बनवलेला आहे. या घाटाचं नाव नमो घाट आहे. तसेच काशी येथील हे गंगेचं दृश्य, पाणी अतिशय स्वच्छ आहे. हा पूर्णतः नमो घाट आहे. या घाटाचं वैशिष्ट्य असं आहे की मागच्या बाजूने सुंदर असं गार्डन तयार केलेलं आहे. त- तसेच या बाजूला हेलिपॅड बनवण्यात आलेले आहे. नमो घाट, संत रविदास घाट,
वारो गेलो काय?
हा, काय काय?
काही
वापस
सुंदर
राजघाट,
हे राजघाट.
हे बाय, हे फुल बोट फुल बसले.
कालीघाट, गाय घाट या ठिकाणी देखील गंगेची आरती करण्यात येते. हा ब्रह्मा घाट आणि ब्रह्मा घाटावरचं वरचा हा काशी मठ, वाराणसी काशी मठ ब्रह्मा घाटावर दिसत आहे. काशी मठ मठाचं मूल मठ म्हणून याला म्हटलं जातं. हा पंचगंगा घाट आहे. ब्रह्मा घाटाच्या बाजूलाच असलेला हा पंचगंगा घाट आणि या ठिकाणी हे जे मंदिर दिसतंय हे गोकर्ण पर्तगाळी मठाचं मंदिर आहे. पंचगंगा घाटावर दिसणारी ही छोटी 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 मंदिरं. काहे दिया परदेस या मालिकेचं चित्रण ज्या घाटावर झालं तो हा गणेश घाट की जो पेशव्यांनी बांधला होता आणि या घाटात पेशव्यांनी तयार केलेलं सुंदर गणपतीचं मंदिर आहे. त्या गणपतीच्या गणपतीला पोवळ्याचा गणपती असं म्हटलं जातं आणि येथे अजूनही मराठी कुटुंब वास्तव्याला आहे. आपण जर काशीला गेलात आणि या जर मंदिराला भेट दिली आणि मराठीतून गप्पा मारल्या तर त्यांना खूप आनंद होतो. तसेच हा भोसला घाट भोसल्यांच्या कुटुंबियांनी बांधलेला, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज त्यांच्या त्यांच्याकडून बांधला गेलेला हा भोसला घाट, भोसले घाट अतिशय अप्रतिम आहे. आणि काहे दिया परदेसचं शूटिंग या ठिकाणी देखील थोडंफार प्रमाणात झालं होतं. हा सिंधिया घाट आणि आपण जर अगदी लक्षपूर्वक पाहिलं तर गंगा नदी वाराणसीत म्हणजेच काशीला देखील फार स्वच्छ असल्याची जाणीव आपल्याला होते. हा सिंधिया घाट आणि सिंधिया घाटानंतर येणारा आता मणिकर्णिका घाट. मणिकर्णिका घाट येत असताना आधी या ठिकाणी एक मंदिर दिसतंय.
आणि हे मंदिर तिरकस आहे. बऱ्याच लोकांना पिसा येथील झुलत्या मनोऱ्याचं कौतुक वाटतं, परंतु भारतातील हे जे मंदिर आहे अतिशय पुरातन मंदिर आहे आणि ते पूर्णपणे आपण जर व्यवस्थित पाहिलं तर असं लक्षात येईल की ते तिरकस आहे. आणि आता या मंदिराच्या पुढे आपण जसजसे सरकतो आहोत तस तसा हा मणिकर्णिका घाट समोर येताना दिसतोय. आणि या मणिकर्णिका घाटावर फार गर्दी आहे, कारण असं मानलं जातं की मृत्यूनंतर ज्याचं दहन हे मणिकर्णिका घाटात केलं जातं त्याला मोक्षप्राप्ती होते. आणि म्हणूनच या मणिकर्णिका घाटावर म्हणजेच मणिकर्णिका घाट घाटावर खूप मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यानंतर आपण पाहतो आहोत तो म्हणजे Kashi विश्वनाथ कॉरिडॉर. या Kashi विश्वनाथ कॉरिडॉरच्या या पायऱ्या आणि या पायऱ्या चढून हा जो रस्ता समोरचा दिसतोय या रस्त्याच्या आतून मंदिराकडे जाण्याची सोय आहे. अतिशय अप्रतिम असा हा कॉरिडॉर आहे. याच्यात सात आठ शिवमंदिरं अशी आहेत की दुपारच्या वेळी सूर्याची किरणं सरळ शिवलिंगावर पडताना आपल्याला दिसतात. तर हा Kashi Vishwanath corridor. Kashi Vishwanath corridor होण्याच्या पूर्वी ज्यांना कोणाला मंदिरात जायचं असं असायचे आणि जे होडीने येऊन मंदिराकडे जायचे त्यांना या ललिता घाटातून जायला लागत होते. पण आता Kashi विश्वनाथ मंदिराकडे जाण्यासाठी कॉरिडॉरच्या मार्गाने जाणं स सरळ सोयीचं झालेलं आहे. हा दशाश्वमेध घाट, या ठिकाणी पूर्णपणे गंगा आरतीची तयारी सुरू आहे. दशाश्वमेध घाटावर गंगेच्या आरतीची तयारी सुरू आहे. हा राजा हरिश्चंद्र घाट आहे. या ठिकाणी देखील माणस प्रेतांचे अंत्यसंस्कार केले जातात. हा घाट काशीमधील गंगेच्याच किनाऱ्यावर आहे. काशीमधील बऱ्याच घाटांमध्ये असे छोटे छोटे धक्के बांधलेले आहेत, जेणेकरून आंघोळ करणाऱ्यांना सोयी. हा निरंजनी घाट आणि त्याच्या बाजूला हा दिसतो आहे तो चेतसिंह घाट. घाट आणि घाटावरची ही बांधलेली इमारत अप्रतिम आहे.
प्रभू घाट.
हा जो घाट आहे या घाटाचं नाव आहे प्रभू घाट.
ललिता प्रभू घाट. ललिता ललिता माय घाट.
या प्रभू घाटावर
गोपाप्पा घाट.
मी घाटावरून जात असताना कृष्णा प्रभू आपल्याला या वेगवेगळ्या घाटांचं दर्शन घडवत आहे. हा जैन घाट, असे असंख्य घाट, जवळजवळ पासष्ट घाट आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या घाट घाटांचे दर्शन या व्हिडिओद्वारे मी आपणास केलेले आहे.